नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आनंदी उत्सव चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आपण जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आज आपण सुंदरशी अशी गवळण ऐकणार आहोत. गवळण जर आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर गवळणीला सुरुवात करूया. रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खुळ खुळा, खेळाया देते तुला खुळ खुळा. झोका देता हात हा दुखतो, गाणी गाता कंठ हा सुकतो. झोका देता हात हा दुखतो, गाणी गाता कंठ हा सुकतो. रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खुळ खुळा, खेळाया देते तुला खुळ खुळा. दही भाताचा काला केला, मुखी घास बारविला. रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खुळ खुळा. एका जनार्दनी गवळण राधा, झोका देती गवळण राधा. रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खुळ खुळा, खेळाया देते तुला खुळ खुळा. धन्यवाद.